ते अधिकारी मोक्षाचे. पुंडलिके दिलावर करुणा करे विठ्ठले, मूड पापे जैसे तैसे उतरी कसे लावणे, तुका म्हणे खरे झाले एका प्रभू संत पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. हे आपली वारी आहे, आनंदाची गोष्ट आहे. ज्ञानोबारायाने तुम्हाला हाताशी धरलेला आहे, बरं का. अनादी कालापासून चालत आलेली वारी ज्ञानोबारायाची, आणि त्याच्यामध्ये तुमचा नंबर लागला हे तुमच्या आणि दिंडीचं भाग्य आहे. अजूनही सुद्धा 150 दिंडी आहे, किती त्याचा नंबरच लागत नाही, बरं का. आम्ही विचारतो, आम्हाला भेटल्यानंतर मला ज्ञानोबारायाच्या सोबत मग ते फटकऱ्याच्या दिंडी असते काय मोठकऱ्याच्या असते. मग आम्ही विचारत असतो कोणत्या दिंडीत आहे, म्हणजे बिन नंबरच्या दिंडीत. कोणत्या? अरे बिन नंबरची म्हणजे का? म्हणजे काही नंबरच्या दिंडी आणि काही बिन नंबरच्या आणि काही पुढे जात आहे. मग आता नंबरच्या दिंड्यामध्ये किती आहे? म्हणजे 250 दिंडी आहे. किती? 250, बरं का. त्याला अजून त्याचं दिसतं ना, नाव लिहिलं ते नंबरवर दिंडी असं. आणि बिन नंबरच्या किती आहे ते म्हणजे अजून मोजता येत नाही. या गावापासून तर त्या गावापर्यंत आहे. आनंदाची गोष्ट आहे, तुमच्या दिंडीचा त्याच्यामध्ये नंबर लागला. त्याच्यामुळे असं चालणं वेगळं आणि असं आहे ना, आमच्या संस्थेमध्ये असतात. कारण म्हणलं असं काय करत होतो, काय म्हणे तुमची संस्था, आमचं तुमच्या यादीमध्ये काय नाही, नाव नाही. त्याचा परिणाम असा म्हणलं आम्हाला तुम्ही लोक स्वीकारत नाही, काय करत नाही. आमचं त्याला येऊ का काही नाही येऊ, त्याच्या हाजीवर नाव असलं ना नाचतो तो. त्याच्या यादीत नाव आहे तुमचं. आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. परशुराम बाबाला जितके आशीर्वाद द्यावे तेवढे आशीर्वाद कमी आहे. आणि त्याला मूळ प्रेरणा म्हणजे राजाराम बाबा, बरं का. कट्टर वारकरी, नामनिष्ठ वारकरी, असा आता कुणी ऐसे होणे नाही. त्यांचं घराणंच तसं होतं, बरं का.
ते काही ठिकाणी ते गेले, पुढे काहीतरी स्वागताकरता बोलावलं बा, या म्हणून. तिथं कोंबडी दिसली बा, निघून आलो. त्याला विचार म्हटलं का का बरं तुम्ही गेले होते ना? ते म्हणायला लागले, म्हणलं बिन मारकऱ्याच्या घरी जात नसतो कोणाच्या. तर कोंबडी आहे म्हणायला लागले. अनालीकडे तर कुक्कुटपालन निघालेलं आहे. सरकार कोणाला आणि म्हणजे ते भलतंच झालं बघा. गाईचं रक्षण बाजूला पडलं आणि कोंबड्याचंच रक्षण पुढे आलं. पेरलं ते उगवत नाही, काँग्रेसचे गवत उगवल्याशिवाय. असे स्थिती आहे. तेव्हा अशा घराण्यातल्या आणि महापुरुषाच्या प्रेरणेतून ही दिंडी निघाली. पण त्यांचा पूर्ण आशीर्वाद आहे. तेव्हा आमचे दिंडी चालू करण्याच्या पूर्वी ही मंडळी आली, म्हणले अशी अशी इच्छा आहे. त्या आमचे पांडुरंग वैद्य होते बरं, त्यांचं चांगलं भजन बघा, संस्थांमध्ये त्यांचं भजन चांगलं. ते म्हणले काय हरकत नाही, तुमच्या दिंडीला काय लावून देईल नंबर लावा. म्हणून पांडुरंगाचे वैद्याचे उपकार आहे बरं का. ते एक दोनदा मधून मधून भेट देत होते दिंडीला. तेव्हा असे इतक्या लांबून येणाऱ्या ज्या दिंड्या आहे ना, तेव्हा किती लांबून जवळजवळ 200-250-300 किलोमीटरवरून ही दिंडी येत असते नरखेडच्या पुढे. आणि त्या भागामध्ये अशी काही दिंडी नव्हती. त्या लोकांतल्या लोकांना ज्ञानेश्वर महाराज फक्त जय म्हणून माहिती होते, पण त्यांना सोहळा काही माहिती नव्हता. हा भव्य दिव्य सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. इतके लोक कुठे येत असते का? बोलायला तुम्ही फुरसत नाही बा. आणि म्हणतो अहो म्हणजे काहीतरी देवाची पूजा करत जा, काहीतरी थांबा की, तुम्हाला बोलायला वेळ नाही, थोडक्यात सांगा. आणि ते माणसं 20-20 दिवस इथं रजा काढून उद्योग धंदा तुम्हाला काहीतरी या दिंडीमध्ये चालणारे ज्ञानेश्वर महाराजाच्या सोहळ्यात चालणारे मुंबईचे कंपनीचे लोक असतात बरोबर, कंपनीचे मालकसुद्धा आणखी चालत असतात. आपल्याकडे फार कमी आहे. मुंबई पुणा म्हणजे काय पाहायचं आहे, किती लोक मुंबईचे रजा काढून येत असतात, तिथे सुट्या ठेवतात बा. असा हा पूर्व सोहळा आहे.
तेव्हा आनंदाची गोष्ट आहे. हा सोहळा चालू करण्याकरता आणि काहीतरी योजना असावी लागते, मनुष्यबळ असावं लागतं, त्याचप्रमाणे आर्थिक बळ असावं लागतं. हे असल्याशिवाय दिंडी चालू शकत. आणि त्यातल्या त्यात धार्मिक बळ असावं लागतं. कोणतं बळ? म्हणून नाही का, मनुष्यबळ नसेल तर एकट्यावर दिंडी चालत असते का? मग त्याच्यात कामगार लोक असावे लागतात. आमच्याकडे कामगार लोकही असे असतात बा, निष्काम कर्म करतात. कोणता सेवा करतात, सेवा बरोबर आपल्याला पाहायला मिळतात. मग कामगार लोक असावे लागतात. दिंडी आली नाही का, ट्रक आला, सामान उचलणं, पुन्हा हे करणं, आवरणं, झाडझूड करणं, साफसफाई करणं. भजन करणारे करतात काय? भजन करणारा वेगळा वर्ग आणि कामगार वर्ग वेगळा आणि आर्थिक मदत करणारा वेगळा. आर्थिक मदत करणारा दिंडीतही येत असतो आणि दिंडीत जरी नाही आला तरी दिंडीला काही ना काहीतरी देणगी दिल्याशिवाय ते म्हणजे आम्ही येत नाही, पण फुल ना फुलाची 5,000 म्हणा, 10,000 म्हणा, कमी म्हणतो मी. आपल्या दिंडीमध्ये याच्यापेक्षा जास्त जास्त देणार आहे. का बघा, जोडून या धन आणि उदास विचारे त्या धनाचा उपयोग नाही का. चालत आलेले जे वारकरी आहेत त्यांच्या मुखामध्ये अन्न ग्रहण करण्याकरता उपयोग होतो. चांगला झाला. गीतेमध्ये सांगितलेलं आहे, वारकऱ्याला दान दिलं म्हणजे काय फायदा आहे. वारकरी म्हणजे गव्हर्नमेंटचा सिक्का कागदावर असला, कागदावर तो कागद 500 रुपयाला काम करतो आणि एवढा मोठा कागद आहे, सिक्काच नाही त्याच्यावर, कोण त्याला काही किंमत आहे का? हे मोठा कागद आला, शिक्का नाही त्याच्यावरती. बाईच्या मुलाला जर काही देवधर्म करायचा असेल त्या कागदावर करतो. जाऊ द्या. तेव्हा आनंदाची गोष्ट, आर्थिक मदत पण लागते. कसं आहे ना, त्यांची पंक्ती वाटून देणं, त्यांचं थोडंसं नाही का अन्नदान, वस्त्रदान, पुन्हा दक्षिणादान, या सर्व गोष्टी आपल्याला या सोहळ्यात पाहायला मिळतात. काय पुण्यावरून दिंडी आली म्हणजे त्या वारकऱ्यांच्या दिंडीला पोतं पोतं शेंगदाणे देतात. किती पोतं पोतं हे कठीण जगात काय भविष्यात कारण पूर्वीपासून प्रथा आहे ना, काय कधीपासून, पूर्वीपासून. तेव्हा अशा सत्कार्यामध्ये आपल्या संपत्तीचा जर थोडा जरी वाटा उचलला, किती जास्त नाही, थोडा जरी उचलला, तर सालाबादप्रमाणे दिंडी कायम स्वरूपामध्ये काय राहील, चालू राहील. मला याच वर्षी नाही, दरवर्षी आमचं आर्थिक दान तुमच्या दिंडी, म्हणून आज जी दिंडी येत आहे मग ते कुठपर्यंत आहे, आपण जरी गेलो तरी दिंडी काय आहे चालूच राहणार आहे. तेव्हा वारी करणार आहोत तो किती भाग्यवान आहे. जपतप करून सुद्धा आणि मोक्ष प्राप्त होत नाही. केवळ वारी केल्याने ते अधिकारी मोक्ष आहे. बरं, घरदार सांभाळा, काय हरकत नाही, पूर्ण या वारीमध्ये. मग काय माणसं म्हणतात जमत नाही, मग 4 दिवस करताय, 8 दिवस करताय, आल्याशिवाय राहू नका. जितके दिवस जमेल तितके दिवस आमचा काही तुम्हाला आग्रह नाही, काय नाही, पण आल्याशिवाय राहू नका. आता पाटील नाही का येण्यासारखी परिस्थिती आहे का? ऑपरेशन केलेलं आहे, पण आल्याशिवाय करमत नाही. शरीराला किंमत नाही, वारीला किंमत आहे. कशाला? वारीला किंमत आहे. शरीराचा धर्म आहे तो, ते चालणारच बघा. हे कोण्या वेळेला काय होईल हे काही सांगता येत नाही. म्हणून शरीर आपल्या धर्तीवर गेल्याशिवाय राहत नाही, त्याचा तो धर्मच आहे तो. पण वारकऱ्याचाही धर्म आहे. शरीर कोणत्या अवस्थेमध्ये असो तरी त्याला सांगतात तुला पंढरपूरला नेल्याशिवाय बरं मरण बिरण आलं तर काय हरकत नाही. संत चरणाच्या ठिकाणी आमचा काय करू, देह जावं अथवा आणि पांडुरंगी बुडवा. असलं हे पंढरपूर आहे. त्या पंढरपूरमध्ये आणि मार्गदर्शन माझे जीवीची आवडी आणि पंढरपुराने. मग त्याही वेळेला ज्ञानोबराच्या सोबत बरं का लाखोने लोक येत होते. असा व्यवहार आहे. मग ज्ञानोबरांनी वारी मग काय पाहायचं आहे मोठ्या देवाबरोबर लोक काही म्हणायचे, म्हटलं का तुम्ही वारकरी लोक आहे. तीर्थयात्रेला ज्ञानेश्वर महाराज गेले, 2 लाख लोक होते, शक्य आहे का असं? 5-50 लोक असतील सांगतात 2 लाख होते. मानत नाही बघा, काय होत नाही. म्हणलं तुम्ही आगाऊ लोक आहे वारकरी. आगाऊ म्हणजे लाकूड आहे 5 हात आणि ढलपी सांगतात 7 हात. 5 हात लाकडाची ढलपी कुठं 7 हात लाकूड ते. म्हणलं तुम्हाला वारकरीला सवय आहे.
वारकऱ्याला सवय आहे का? किती लोक आहे बघा, म्हणजे 10 लाख लोक यावर्षी. एकाने सांगितलं 7 लाख लोक होते. किती असा समाज कुठे जगत पैसा देऊन तरी मिळते का? त्यामुळे केवढे श्रीमंत लोक असतात बघा, धनिक लोक असतात, दिंडीत सोडून जात नाही. पाऊस येऊ, पाणी येऊ, काही शाळेतले सुद्धा प्राध्यापक लोक दिंड्यामध्ये चालत असतात. ज्यांना कधी ऊन माहिती नाही, पाणी माहिती नाही, असे माणसं पाऊस जरी आला तरी दिंडी सोडत, आणि किती ऊन तापली तरी दिंडी सोडत नाही. नाश्ता मिळाला तरी आणि वारी म्हणजे वारी. परे मिळते बा ते अधिकारी मोक्ष मोक्ष धुंडत त्यांना येत असतो. तेव्हा अशी ती दिंडी आहे, तेव्हा यांना चांगली परंपरा लाभलेली आहे. राजाराम महाराजांची, रामदास महाराज, आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा अशी परंपरा आता जरी पाटलांची तब्येत बरोबर नाही तरी रामकृष्ण महाराज आणि चालवतात नरकात सर्वतोपरी आहे. त्यांना भागवतही सांगतात, कीर्तनही करतात, उद्या रामायणही सुद्धा काही सांगतील. आणि थाटाने दिंडी आणखी तुळापूर म्हणजे आळंदीपर्यंत ऐश्वर्याने यावे असे ज्ञानेश्वर महाराज, तुकोबाराय महाराज यांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.